प्रत्येक वेळेस तलवार पोटावर आघात करत होती, प्रत्येक वेळेस रक्ताची धार निघत होती आणि प्रत्येक वेळेस भंडार फेकतात सर्व काही. ही घटना आहे साधारणतः एकोणीसव्या शतकातील. माझ्या बिरोबा राजाच्या सत्वाची साक्षी देणारी ही घटना त्या काळी सर्व महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली आणि पिढ्यानपिढ्या ती आजही मौखिक स्वरूपात व अनुभवांच्या रूपाने सांगितली जाते. श्री बिरोबा देवांचा महिमा किती ज्वलंत आहे आणि श्री बिरोबा देवांच्या त्यांच्या भक्तांमध्ये होणारा संचार ही प्रथा किती पवित्र आहे आणि सत्वाची आहे हे या घटनेने सिद्ध झाले होते. संत श्री साईबाबांच्या पादस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी हे गाव. ह्या गावचे ग्रामदैवत बिरोबा बनातील श्री बिरोबा देवस्थान हे आहे. संत श्री साईबाबा श्री वीरभद्र बिरोबा देवांना आपले गुरु मानत असे. श्री वीरभद्र बिरोबा देवाला या ठिकाणी प्रसाद करत असे. याचे वर्णन अथ श्री साई चरित्र ह्या ग्रंथामध्ये येते. एकोणावीसव्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजेच इंग्रज सरकारच्या काळामध्ये शिर्डी प्रांताचा ताबा असलेला इंग्रज अधिकारी सुट्टीच्या दिवशी आपल्या पत्नीसह शिर्डी येथील वनामध्ये पर्यटनासाठी आला होता. वनपर्यटन करत असताना त्यांना तेथे ढोलाढफांचा आवाज येतो. ते सर्वजण उत्सुकतेने त्या आवाजाच्या दिशेने आपली घोडाबग्गी घेऊन जातात. तिथे आल्यावर त्यांना समोर एक छोटंसं मंदिर दिसतं आणि त्या ठिकाणी भंडाऱ्याने माखलेली धनगर बांधव काहीतरी उत्सव साजरा करताना दिसतात. कोणी एक व्यक्ती वेताच्या काठीने स्वतःच्या उघड्या अंगावर वार करत करत आहे असे दृश्य दिसते. तेव्हा इंग्रज अधिकारी आपल्या मराठी भाषा येत असणाऱ्या कारकुनाला येथे काय चालू आहे हे विचारणा करण्यास पाठवतात. तो कारकून आपल्या घोड्यावरून उतरून धनगरांना विचारणा करतो व आपल्या साहेबांना येऊन सांगतो, साहेब, या ठिकाणी बिरोबा देवांचा होळिकाचा कार्यक्रम चालू आहे आणि धनगर बांधव आपल्या देवाची यात्रा उत्सव साजरा करत आहे. हे ऐकून त्या इंग्रज अधिकाऱ्याची पत्नी आपल्या पत्नी पतीला आग्रह धरते की आपण देवाचं दर्शन घेऊ. एवढ्या लांब वनात आल्यावर आपल्याला योगायोगाने येथे देव भेटले आहेत, आपलं नशीब चांगलं आहे, चला आपण दर्शन घेऊन येऊ. आपल्या पत्नीच्या आग्रहास्तव इंग्रज अधिकारी दर्शनाला येतो. ते दर्शन घ्यायला मंदिरात जाणार तोच तेथील धनगर पुजारी म्हणतात की साहेब, तुम्ही सपत्नीसह या ठिकाणी आला, आम्हाला खूप आनंद आहे. पण साहेब, आज येथे श्री बिरोबा देवांच्या होळिकाचा कार्यक्रम आहे. बिरोबा देव भक्ताच्या बुद्धीवर स्वार होऊन संचार रूपाने बारा महिन्याची भविष्यवाणी सांगणार आहेत. हे बिरोबा देव म्हणजे अग्नीचं घर आहे. ते साक्षात वीरभद्र आहेत. ते महान योगीराज आहेत. त्यांना स्त्रियांनी दुरून दर्शन घेतलेले आवडते.
त्यामुळे साहेब माफ करा, पण आपण दुरून दर्शन घ्या, मंदिरात जाऊ नका, कारण आपल्यासोबत महिला आहे आणि ह्या वीरभद्र देवांचे स्त्रीने दुरून दर्शन घ्यावे अशी प्रथा आहे. त्यामुळे साहेब आपण येथूनच दर्शन घ्यावे अशी विनंती करतो. संबंधित गोष्ट इंग्रज अधिकाऱ्याला समजल्यावर इंग्रज अधिकाऱ्याला राग आला. अरे, मी ह्या शिर्डी प्रांताचा अधिकारी आहे आणि मला हे तुच्छ लोक अडवत आहेत. त्यावर तो इंग्रज अधिकारी म्हणाला, एवढा महान देव आहे का तुमचा आणि तो खरोखरच अंगात येतो का? मग तुम्ही त्या वेताच्या काठीनं कशाला अंगावर वार करत आहात? जर खरोखरच देव अंगात येतो तर मग घ्या की ही तलवार आणि ह्या तलवारीने शरीरावर वार करा. जर देव अंगात येत असेल तर मग तुम्हाला काहीच होणार नाही. श्री बिरोबा देव संचार रूपाने आपल्या भक्तावर स्वार झालेले होते. त्यांनी वेत पुजाऱ्याकडे दिला व तलवार हातात घेतली. डपाढोलांचा आवाज गगनाला भिडू लागला. बिरुदेव तलवार हातात घेऊन नृत्य करू लागले. भक्तगण साकूरच्या बिरोबाचं चांग भलं, घोडगिरी बिरोबाचं चांग भलं असा जयघोष करू लागले. देवाने सपासप पोटावर तलवारीचे वार घ्यायला सुरुवात केली. त्या धारदार तलवारीने वार घेता क्षणी चरकन पोटावर रक्ताची चिळकांडी उडाली. रक्त बघून इंग्रज अधिकारी मोठ्याने हसला, पण पुढच्या क्षणाला भक्तांनी पोटावर भंडारा फेकला आणि त्या क्षणी रक्त गायब झाले, जखमसुद्धा गायब झाली. इंग्रज अधिकारी डोळे फाडून ते दृश्य बघू लागला. संचार झालेल्या बिरोबा देवांनी चार दिशेला प्रत्येकी तीन वार घेत सुमारे बारा वार पोटावर घेतले. प्रत्येक वेळेस तलवार पोटावर आघात करत होती, प्रत्येक वेळेस रक्ताची धार निघत होती आणि प्रत्येक वेळेस भंडार फेकतात सर्व काही अदृश्य होत होते. वार घेऊन झाल्यावर देवांनी तलवार इंग्रजाकडे दिली आणि म्हणाले, अरे बघ, दिसतं का कुठं रगात? एवढ्यात पुजारी म्हणाला, देवा, तलवारीचे वार घेता रक्त निघालं, पण भंडार टाकल्यावर पहा नाहीशी झालं. हे संचार रूपी बिरोबा देव हसले आणि इंग्रजाला म्हणाले, बाबा अरे सांगू का आता मी माझं होईक? त्यावर इंग्रज विचार करू लागला, ह्या लोकांनी भंडारा उधळून काहीतरी जादू केली, नाहीतर असं होणं शक्य नाही. तो बोलू लागला, हे माझा विश्वास नाही यावर. तुम्ही भविष्यवाणी सांगणार आहात ना बारा महिन्याची, कधी कधी खरी होणार आणि तोपर्यंत ती कुणाच्या लक्षात राहणार? त्यापेक्षा तुम्ही देव आहेस ना, मग मला एक भविष्यवाणी सांगा. ही माझी घोडी आज उद्यावर व्यायला आहे, तिच्या पोटात घोडा आहे की घोडी आहे एवढं सांग, मग मानेल मी तुमचा देव.
संचाररूपी बिरदेव हसले आणि घोडीवर एक कटाक्ष टाकला आणि म्हणाले, अरे बघ, चार पाय ढवळा, गळ्याला गळबांडा आणि शेपेला चावरा शिंगा हाय बघ. इंग्रज अधिकारी आधीच चिडलेला होता. त्याला जेणेकरून देवाला व या भक्तांना खोटं ठरवायचं होतं. त्यानं न राहून त्या क्षणी तेथेच घोडीचे पोट तलवारीने कापले. घोडी मरण पावली. त्याने पोटातून शिंगरू बाहेर ओढले आणि बघतो तर काय, जसं सांगितलं होतं तसाच घोडा होता. चार पाय ढवळा, गळबांडा, शेपेला चावरा शिंगा बघून इंग्रज हैराण झाला आणि देवापुढे नतमस्तक झाला व बोलू लागला, देवा मला माफ कर, मी तुमच्या अस्तित्वावर संशय घेतला. मला तुझ्या अपार शक्तीबद्दल जराही कल्पना नव्हती देवा, मी अज्ञानी होतो. त्यामुळे देवा माझ्याकडून खूप चुका झाल्या. मी तुम्हाला खोटं ठरवण्यासाठी आवेगात येऊन ह्या मुक्या प्राण्याचे पा प्राण हिरावून घेतले. देवा मला माफ कर. देव बोलू लागले, अरे शोक कशापायी करतोयस? जो अनभिज्ञ अज्ञानी असतो तो अशाच प्रकारे आचरण करतो आणि त्याचे हे वागणेही योग्यच आहे. कारण सत्य असत्याची पडताळणी परीक्षा न करता डोळे झाकून त्यावर विश्वास ठेवणं म्हणजे अंधश्रद्धा आहे बाबांनो. पण सत्याची परीक्षा घेऊन सत्य प्रत्यक्ष झाल्यावर त्याचं अस्तित्व जो मान्य करतो तो खरा सत्वशील असतो आणि तेच तू करत आहेस. तू कुठलेही पातक केले नाहीस. अरे पापी तर तो असतो जो सत्य हे सत्यच आहे हे माहीत असून सुद्धा त्या सत्याला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असतो. हा बिरदेव सत्यधर्माचा पाठीराखा आहे बाबांनो. सत्यानं वागा, सत्याच्या रस्त्यानं चला. मी सदैव तुमच्यासोबत राहील. ही संचाराची प्रथा पवित्र आहे. कैलासाच्या भोळ्या शंकराच्या साक्षीने माझ्या म्हाळोबापासून ती चालू झाली आहे. मी जगाच्या उद्धारासाठी, गोरगरिबाच्या कल्याणासाठी माझ्या पवित्र आणि सत्वशील भक्ताच्या देहामध्ये संचार करतो व जनकल्याण करतो. ह्या प्रथेचा सांभाळ करा. बारा महिन्याला माझी जत्रा भरवा. मी तुम्हास बारा महिन्याचं वहीक सांगून देईल. त्या वैकानुसार माझ्या बळीराजानं शेती करावी. त्या वैकानुसार सांगितलेल्या संकटांना तोंड देण्यास ह्या जनजत्रेने तयारी करावी. म्हणून तर मी हे होईक सांगत असतो दादानो, त्याचा भोळ्या भावाने सांभाळ करा. एवढं बोलून संचाररूपी बिरदेवांनी त्या मृत घोडीवर भंडारा फेकला आणि त्या घोडीला पुन्हा जिवंत केले आणि आपलं बारा महिन्याचं वहीक सर्वांना सांगून दिलं. इंग्रज अधिकाऱ्यासहित सर्व भक्तांनी चांग भलचा गजर केला व आपल्या बिरोबा राजाला सश्रद्धेने नमस्कार केला.
मित्रांनो, ही घटना घडून आज बराच काळ लोटला, पण माझे हिंदू बांधव आजही आपल्या बिरोबा देवाने सांगितलेले प्रथा परंपरा पाळत आहेत. आजही अहिल्यानगर जिल्ह्यातील हजारो बिरोबा मंदिरामध्ये होईक भाकणूक सांगितली जाते. आजही महिला भक्तगण बिरोबा मंदिरात येतात, सश्रद्धेने बिरोबा देवांचे दुरून दर्शन घेतात. आजही नगर जिल्ह्यात श्री बिरोबा देवांचा भक्त पहिल्यांदा संचारासाठी वेताचे वार घेतो. नंतर जसजशी भविष्यवाणी सत्यात उतरते, बोलेल ते घडते, त्यानंतर त्या भक्ताला संचार खेळताना तलवार दिली जाते. आजही श्री बिरोबा देवस्थान साकूर, मिरी, शिर्डी, डिग्रस ह्या प्रसिद्ध गाद्यांवर बिरोबा देवांची भविष्यवाणी सांगितली जाते. तलवारीचे वार सत्वाने घेतले जातात. सर्व हिंदू बांधव आपापल्या गावात सश्रद्धेने बिरोबा देवांची होईक यात्रा भरवतात. देवांनी सांगितलेल्या होईकानुसार आपले वर्षाचे नियोजन करतात. असा हा माझा सत्याचा बिरोबा आणि त्याचं सत्वाचं होईक, त्याचा महिमा अपरंपार आहे. अरे म्हटलंय की तुपात गौरी माझ्या राजाची निघाली स्वारी, कलियुगात स्थापन केली राजानं सत्याची गादी, माझ्या बिरदेवाची सत्याची गादी.